चला तर कालीपूजेच्या दिवशी, दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला महाकालीला जेव्हा हा लिंबू अर्पण करत असतो, याचे विभिन्न प्रकार आहेत अर्पण करण्याचे. त्यातला एक प्रकार आहे माळा करून अर्पण करणं, एक प्रकार आहे डायरेक्टली असं जे आहे ते अर्पण करणं, दुसरा प्रकार आहे याला मधून चिरायचं, एकाला हळद एकाला कुंकू असं लावायचं. परंतु दीप अमावस्या म्हणजे दिव्यांना महत्व आहे, मग या लिंबापासून दीप प्रज्वलित करून माता महाकालीच्या पूजेत त्याचं विशिष्ट महत्व आहे, ते कसं करायचं चला जाणून घेऊया. अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरून मी तुम्हाला हे मार्ग देत आहे, म्हणून चॅनलला फॉलो सबस्क्राईब अवश्य करा. याला सर्वप्रथम जे आहे ते मधून चिरायचंय, लिंबाला पूर्णपणे रस काढून घ्यायचा. रस काढून घेतल्यानंतर त्याला आतमधून स्वच्छ करायचा आणि ही जी बाजू आहे ती आपल्याला उलटी करायची. त्याच्यामध्ये तुपाची वात लावायची, थोडंसं तूप भरायचंय आणि ते जे आहे ते ज्योतीसारखं निरंजनीसारखं माता महाकाली पुढे एकावन्न एकवीस किंवा एकशे आठ लिंबाचं जे आहे ते आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे. घरात देवीची मूर्ती नसेल तर दक्षिण दिशेला आपल्या घराच्या बाहेर आपल्याला हे दिवे जे आहेत ते कालीच्या नावाने लावायचे आहे आणि जय विजय मागण्याची माता भगवतीला प्रार्थना करायची आहे. अंधकार असेल, आपल्या मनातली अपुरी इच्छा असेल, ही काल रात्रीच्या दिवशी म्हणजे काली अमावस्येच्या दिवशी महाकालीची विशिष्ट काली पूजा केली जाते. या दिवशी हे मार्ग केल्याने व मिष्ठानाचा भोग दाखवल्याने माता महाकाली त्वरित प्रसन्न होते आणि आपल्या मागचा काळ हटवते. ओम काली, जय भवानी.